नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, दिवाळी आधी सरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण, कर्मचाऱ्यांच्या पगार होणार इतकी वाढ. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी सरकार एक मोठा निर्णय घेऊ इच्छित आहे. सरकार दिवाळीपूर्वीच काही निर्णय घ्यायला तयार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. जुलै ते डिसेंबर या काळातील महागाई भत्ता डी ए वाढीची घोषणा होण्याची अपेक्षा आहे. सद्यस्थितीत कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळत आहे, पण आता सरकार तीन टक्क्यांनी वाढ करून हा दर अठ्ठावन्न टक्के करण्याचा प्रस्ताव करीत आहे. महागाई भत्ता दर दोनदा वाढवला जातो, पहिला जानेवारी ते जून आणि नंतर जुलै ते डिसेंबर काळासाठी. गेल्या मार्चमध्ये सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला होता आणि तो वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली होती. पगारात किती वाढ होणार? उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार अठरा हजार रुपये आहे, तर पंचावन्न टक्के डी एच्या दराने त्याला नऊ हजार नऊशे महागाई भत्ता मिळतो. पण हा दर अठ्ठावन्न टक्के झाला तर महागाई भत्ता दहा हजार चारशे चाळीस होईल, म्हणजे पगारात पाचशे चाळीस रुपये वाढ होणार आहे. पेन्शनधारकांसाठी जर पेन्शन नऊ हजार रुपये आहे, तर सध्याचा पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता चार हजार नऊशे पन्नास मिळतो. डी ए वाढून अठ्ठावन्न टक्के झाला तर मा तर भत्ता पाच हजार दोनशे वीस होईल, म्हणजे आणखी दोनशे सत्तर रुपये दरमहा जास्त मिळणार. सरकारने हा बदल दिवाळीपूर्वी घोषणा करावी अशी अपेक्षा आहे. तसेच या वाढीचा परिणाम जुलै महिन्यापासून लागू करणार करण्यात येणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पूर्वीच्या काळातील फरकाच्या रकमेचा भत्ता दिला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.